नमस्कार मित्रांनो, तर आलतो आज कारखान्यावर. तर बघा ट्रॅक्टर असं झालं, आज डिझेल टाकता टाकता असं वाटलो. आज तुम्ही बघू शकता, डिझेल बघा फक्त, हो का, 627 लिटर. त्याचे बिल बघा 58,000 1700, हो का. अहो ह्यानं लय म्हणजे लय डिझेल नेलं आहे. इकडं साईडला ट्रॅक्टर आहे का, ती हार्वेस्टरला नेलं वाटतं, हो का, मध्ये ह्याच्यात होतं आणि काही ट्रॅक्टर त्याच्यात नेलं होतं. काय सांगायचं तुम्हाला. तर का आलता पुन्हा इकडे जा, आपलं थोडं काम राहिलं होतं वेल्डिंगवाल्यापाशी, त्याच्यापाशी आला. ते सपोर्ट मागितले जरा, म्हणजे छकड्याचं काढायचं होतं थोडं, जरा कडी फिडी बसवून घ्यायची होती नंबर एक पैकी. आता तुम्हाला दाखवतो का या मग दुकानात जातो. हो का, हळूहळू दोघं जण, एक व्यापारी आणि हो का चालू केलं काम. हो का, असं सपोर्ट मारून घेतलं नंबर एक पैकी. इकडून मी मारायचं राहिले, इकडं झालं वेल्डिंग मी मारून निघतो चला फडावर. तर आलो हो काय निघालो फडावर. मग काय फडावर आलो नंबर एक पैकी, ताणीत गेलो बरोबर. तर हो का आलो बघा फडावर, तिकडं ट्रॅक्टर लावले भरायला. तुम्हाला म्हणलं होतं का नाही, एवढ्या दाबीत काय येईल होतो, म्हणजे इथं लेबर बसले होते फडात, म्हणून आलो दाबीत. मग काय काय लावलं भरायला, चला भरायला चालू केलं आहे. हो का, मी त्यांना कोयतं नेऊन दिले. हो का, कोयतं बघा, ही कांढरा करायला लागते कोयतं. चला आपण गाडी कशी भरायली तर काय नाही विचारू त्यांना. चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा फक्त. धंदा धंदा है, पैसा अंधा है. हो का, झालं असं की काय तर प्रॉब्लेम आला वाटतं, लेबर लय किरकिर करायला, ते बसत नाही.
चला विचारू यांना, चला.
हा बघा तुम्ही, दाखवतो तुम्हाला, चला.
उलटा टाकायला कुठल्याला उलटा टाक, उलटा बसतोय.
बसायला गेले का?
सपोर्ट करा, अँगल खाली वाक, कसरत नसतंय ती.
ए, अरे ह्याला सपोर्ट लागतोय दोन, बरोबर आहे. ह्याला सपोर्ट लागतोय कारण
आडवी पट्ट्याने सपोर्ट लागतो त्याला. आडवी पट्टी सपोर्ट लागतो रे.
तर भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये मित्रांनो. असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये. चला नमस्कार, धन्यवाद, thank you.